धातं प्राणप्रतिष्ठां करिष्ये. ओम म्हणायचं.
ओम.
आम ह्रीं क्रौं याम राम लाम वाम क्षाम त्राम सोहम स्य मूर्तोः प्राणः इह प्राणः. पुन्हा ओम म्हणायचं.
ओम.
आम ह्रीं क्रौं याम राम लाम वाम क्षाम त्राम सोहम स्य मूर्तोः जीव हि स्थिताः. ओम.
ओम.
आम ह्रीं क्रौं याम राम लाम वाम क्षाम त्राम सोहम अस्य मूर्तोः सर्वेन्द्रियाणि वाङ् मनक चक्षु श्रोत्र जिह्वा पाणिपाद पायुपस्थाने इह एव आगत्य सुखं चिरं तिष्ठन्त स्वाहा. गर्भाधानादि पंचदश संस्कार सिद्ध्यर्थं पंचदश ह्रीम आवृत्तीं करिष्ये. हात जोडायचे. ह्रीम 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 ह्रीम. अस्य प्राणाप्रतिष्ठन्तु अस्य प्राणाक्षरन्तु च अस्य देवतमर्चय मामा हे तेन कश्चन म्हणायचं. प्राणशक्ती नमो नमः.
प्राणशक्ती नमो नमः.
बस आता तांदूळ थोडे तरी व्हायचे आधी पायावर. महागणपतये नमः पादौ पूजयामि. पोटरीवरती गुडघ्याच्या खाली. महागणपतये नमः उरुं पूजयामि गुडघ्यावरती. महागणपतये नमः जानुनीं पूजयामि मांडीमध्ये. श्री महागणपतये नमः कटीं पूजयामि जंघान पूजयामि पोटावरती. महागणपतये नमः उदरं सावकाश उदरं पूजयामि दोन्हीकडे छातीवरती. महागणपतये नमः स्तनौ पूजयामि खांद्यावरती. श्री महागणपतये नमः स्कंदं पूजयामि दंडावरती. श्री महागणपतये नमः भुजां पूजयामि हातावरती. श्री महागणपतये नमः करौ पूजयामि कानावरती. श्री महागणपतये नमः कर्णौ पूजयामि ललाट कपाळावर. ललाटं पूजयामि. श्री महागणपतये नमः डोक्या सर्वेपि शिरसि पूजयामि. नेत्रोन्मीलनं कुर्यातो. ते तुपाचा दिवा आहे ना, त्यात तूप घ्या बोटाला थोडंसं, इथं लाव दुर्व्याला.
हम्म.
आता दुर्वा हातामध्ये घ्या. गणपतीच्या डोळ्याला काजळ घातल्यासारखं थोडंसं लावायचं दोन्ही, हां दोन्ही डोळ्याला.
दोन्ही दोन्ही घेऊ?
हां एक दुर्वा, हां उजव्या हातानेच इकडून इकडं इकडून थोडं थोडं अगदी सावकाश इकडं आणि इकडं.
एकच आहे.
नेत्रोन्मीलनम कुर्यात. पायाजवळ ठेवून टाकायचं. हात जोडायचे गणपतीला. आगच्छ देवदेवेश तेजो राशिपती क्रियमाणं मया पूजां गृहाणं परमेश्वरं नानारत्नसमायुक्तं कार्तस्वरविमासनं देवदेवेशं दत्तं ते प्रतिगृह्यताम. ते दुसरं तामण घ्या, रिकाम आहे ना, समोर ठेवा.
हम्म.
त्यात ही सुपारी घ्या आता गणपतीची. त्याच्यावर थोडं थोडं. विष्णू महेश्वरा वासुदेवो जगन्नाथ तथा संकर्षण विभो प्रद्युम्नश्च अनिरुद्ध शुभं विजयायते. अखंडलो अग्निर्भगवान यमो वै निरुति सता वरुण पवन शैवदनाध्यक्षता शिवा ब्रह्मणा सहिता सर्वे दिक्पाला पान्तु ते सदा. कीर्ति लक्ष्मी मेधा पुष्टि श्रद्धा क्रियामती बुद्धिर्लज्जा वपुः शांति कांति तुष्टिश्च मातरः. एतास्त्वां विषिञ्चन्तु देवपत्न्या समाश्रिताः. आदित्यचन्द्रमा भौमो बुध जीवचितार्कजा ग्रहास्त्वां विषिञ्चन्तु राहु केतुशतर्पिता. देव दानव गंधर्वा यक्ष राक्षस पन्नगा ऋषय मुनयो गावो देवमातरज ते पत्न्या द्रमानागा दैत्या अप्सरसाङ्गणा अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजानो वाहनानि च औषधानि रत्नानि कालस्य वयवाशये सरिता सागरा शैलास्तीर्थानि जलदा नदा एते त्वां विषिञ्चन्तु सर्वकामार्थ सिद्धये. यानि कानि च पापानि जन्मान्तर्गतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे. ताम्हण खाली ठेवा, नमस्कार करा. नमः सर्वहितार्थाय जगदाधार हेतवे साष्टांग प्रयत्नेन मया कृतां मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. एतानि अत्र पत्र पुष्प धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा प्रदक्षिणा साष्टांग भावेन कृतेन आवाहित सिद्धिविनायक देवता पार्थिव देवता प्रियंताम. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हे देवा महाराजा, प्रतिवर्षाप्रमाणे सावंत कुटुंबियांनी आपलं यथाशक्ती यथाज्ञान यथामिलित उपचार द्रव्याने पूजन केलेलं आहे. पूजनामध्ये उपचारात औपचारात झालेल्या चुकीला त्रुटीला अपराधाला क्षमा करून केलेलं पूजन यथायोग्य आणि परिपूर्ण मानून घ्या. आपला कृपेचा वरदहस्त सर्वावर ठेवून सर्वांचं मंगल करा, सर्वांचं कल्याण करा, सर्वांचं आरोग्य उत्तम ठेवा. करत असलेल्या व्यवसायात, नोकरीत, शेरात सव्वा शेर असं यश प्राप्त करून द्या. कुठल्याही प्रकारच्या अडी अडचणी असतील, पत्रिकेतील ग्रहांच्या अडचणी असतील दूर करून समृद्ध करा. कुठल्याही प्रकारची आर्थिक अडचण येऊ देऊ नका असे प्रकारची विनम्र प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
एक वेळा पाणी तिकडे समोर सोडून द्या. अनेन कृतपूजन श्री महागणपती देवता प्रियंताम. उपरण्यामध्ये नारळाचा प्रसाद घ्या. कल्याणम चिंतितम कार्यम चिंतितार्थ मनोरथाः देवयता सर्वे अर्था भवन्तु ते. तथास्तु म्हणायचं.
तथास्तु.